नमस्कार. <clears throat> तुमच्या लक्षात येत आहे का? पहा, मला तरी हे खूप हल्ली जाणवायला लागलं आहे की हिंदूंचं विभाजन वेगवेगळ्या उगाचच जातीमध्ये केलं जातं आहे. तुम्हाला शीख हा ध पंथ मोठ प्रत्येक घरातील मोठ्या हिंदू घरातील मोठ्या मुलाला सिखिझम म्हणजे त्या पंथात घेतलं गेलं. जसं आपण सैन्यात पाठवतो तसं आपल्या देशाची संस्कृती टिकवण्यासाठी हा सिखिझम झाला होता आणि आता आपण त्याला पूर्णपणे हिंदूंपासून वेगळं करतो आहे. बुद्धिस्ट बुद्धिस्टसुद्धा हिंदूतूनच झालेला पंथ आहे. हे झालं, चला हे त्यांना वेगवेगळं नाव देऊन मोठं केलं, हरकत नाही. दलित काय आहेत? दलित काय आहेत? मग दलित वेगळा आणि हिंदू वेगळं का मोजलं जाते? ब्राह्मणांना पण ब्राह्मण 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 असं केलं जाते. पण हेच तुम्ही दुसऱ्या पंथाच्या, म्हणजे आता तुम्ही मुसलमानात किती पंथ येतो, ख्रिश्चनमध्ये किती पंथ येतो माहिती आहे तुम्हाला? पण ती लोकं त्यावेळेला कधीच ते काढत नाही. आता समजा एखादा आतंकी सियाचा असेल तर सुन्नी कधीच म्हणत नाही ते आमचं काम नाही, सियाचं काम आहे, कधीच नाही म्हणत. ते सगळे एकत्र असतात. एरवीत लोक आपापसात भांडू देत कॅथलिक आणि प्रोटेस्टंट म्हणून, पण जेव्हा काही कार्य होतं तेव्हा ती लोकं कधीच त्यांच्यातली ती पोटजात दाखवत नाहीत. पण हिंदूंमध्ये मात्र सतत सतत आणि सतत जितके भे फाड करता येतील, जितके भाग करता येतील ते शोधून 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 करतात. तर आपल्याला पण जागरूक राहायला पाहिजे. आपण स्वतःला एखाद्या विशिष्ट जाणव जाणवायला लागलं जिथे की हे जातीचं राजकारण करतायत, तिथे आपण जात सोडून एकत्र हिंदू म्हणून यायला पाहिजे. आपण एखाद्या घरात जन्माला आलो, एखाद्या पंथात जन्माला आलो म्हणजे आपण हिंदू नाही असं बिलकुल नाही. आपण हिंदूच आहोत आणि आपल्या हिंदुत्वाचा आपल्याला मान असला पाहिजे. आपण विभागले नाही जायला पाहिजे. मी दलित आहे, मी महार आहे का? ते घरापर्यंत रेकॉर्डवर तुमच्या जातीच्या का ह्याच्यापर्यंत असू दे, तुम्हाला जेव्हा ती काढ जात जातीचा उद्धार करू नये असं वाटतं त्यावेळेला आपण बिलकुल जातीचा नाही, आम जात काढू नका, तिथे पण ठामपणे म्हणायला पाहिजे का आम्हाला दलित दलित म्हणून वेगळं करताय? नाही, आम्ही हिंदूच आहोत.
हे जेव्हा आपण सगळे एकमेकांबद्दल एकमेकांच्या हातात हात घालून बोलू तेव्हा आपला हिंदू ची शक्ती एकवट एक संघ होऊन आपण आता हे जे आपल्याला तोडण्यामागे आपल्याला तोडो आणि राज्य करा असं चाललेलं आहे आणि हे जास्तीत जास्त काँग्रेस आणि वामपंथी करतायत. उठ सूट सगळीकडे एक समाजवादी पण तेच करतायत, काही वेगळं नाही करत आहे. उठ सूट सगळीकडे जात शोधून काढतायत. सगळ्या एकीकडे म्हणतायत संविधानाने प्रत्येक माणूस सारखा आहे. अरे तुम्हाला हक्क देताना कर्तव्य पण सांगितलेली आहेत हे लक्षात ठेवा. तुम्ही फक्त हक्कासाठी भांडताना कर्तव्य विसरू नका आणि या कर्तव्यामध्ये एकसंघ भा भारत राहण्यासाठी जे कर्तव्य तुम्हाला सांगितले आहे फोडू नका, तेही तुम्ही करा. उगाच कशाला आपण नाही, ती लोकं आपल्याला तोडायचा प्रयत्न करतील, आपण तुटलं नाही पाहिजे, एवढा प्रयत्न जरूर केला पाहिजे सगळ्यांनी. तुम्ही माझा ऐकताय त्याबद्दल खूप आभारी आहे. धन्यवाद. असंच सहकार्य करत राहा.